जगातल्या अनेक महत्त्वाच्या युद्धांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या युद्ध कौशल्याविषयी अभ्यास झालेला आहे. मग व्हिएतनाम असेल किंवा अन्य काही राष्ट्र असतील. त्याच्यामुळे जर कोणी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान अवमान अशा प्रकारे करून राजकारण करत असेल तर त्याचा निषेध व्हायला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांना फुलं वाहताना राज्याचे मुख्यमंत्री दिसतात हा आनंद आहे, त्याच्याविषयी आक्षेप घ्यायचं कारण नाही. पण तो अज्ञात जाहिरातदार कोण हा प्रश्न Maharashtra ला पडला. मी तुम्हाला त्याचं एका दिवसाचं मूल्य सांगितलं, चाळीस ते पन्नास कोटी रुपये त्याची किंमत. चाळीस ते पन्नास कोटी रुपये काल एका दिवसात खर्च झाले या Maharashtra मध्ये जाहिरातबाजीवर, मुख्यमंत्र्यांच्या प्रतिमा सुधारण्यासाठी किंवा प्रतिमा उंचावण्यासाठी. कुठून आले पैसे, कोणाचे पैसे? एकतर हा पैसा ठेकेदारांचा आहे, एकतर हा पैसा आपण उपकृत केलेल्या लाभार्थी बिल्डरांचा आहे, किंवा हा पैसा अंडरवर्ल्ड डॉन मंडळींचा आहे, ज्यांना तुम्ही काहीतरी मदत केली आहे, ज्यांना तुम्ही पी एम एल ए कायद्यातून सोडवलेला आहे, अमुक केला आहे, तमुक केला आहे, ईडीतून बाहेर काढला आहे, अशा लोकांचा हा पैसा आहे. त्याशिवाय कशाकरता एवढी दानशूरता कोण दाखवेल?